नाशिकच्या जागेवरून महायुतीचा तिढा सुटता सुटत नसताना तिकडं शांतिगिरी महाराजांनी अगदी शांततेत अपक्ष उमेदवार म्हणून आपला अर्ज दाखल केला. 39 कोटीं'चे मालक असलेले शांतिगिरी महाराज आता नाशिक लोकसभेच्या आखाड्यात उतरल्यानं हे शांतिगिरी महाराज आहेत तरी कोण असा प्रश्न तुम्हालाही पडला असेल ना? नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय sarkarnama. वेरूळचे मठाधिपती महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरी मौनगिरीजी महाराज यांनी अर्ज भरण्याच्या पहिल्याच दिवशी म्हणजे 26 एप्रिल रोजी नाशिक लोकसभेसाठी अपक्ष उमेदवार म्हणून आपला अर्ज दाखल केला. शांतिगिरी महाराज पहिल्यांदाच नव्हे तर दुसऱ्यांदा लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. यापूर्वी त्यांनी 2009 मध्ये तेव्हाच औरंगाबाद म्हणजेच आताच्या छत्रपती संभाजीनगरमधून अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढवली होती. त्या निवडणुकीत तिसऱ्या क्रमांकावर राहिलेल्या शांतिगिरी महाराजांनी 1,48,026 इतकी मतं मिळवली होती. जय बाबाजी भक्त परिवाराचे प्रमुख म्हणून छत्रपती संभाजीनगरमध्येही महाराजांचे मोठ्या प्रमाणावर भक्तगण आहेत. त्यानंतर 15 वर्षे राजकारणापासून दूर राहिलेले शांतिगिरी महाराज आता पुन्हा एकदा सक्रिय झाले आहेत. नाशिक जिल्ह्यात महाराजांचा मोठा भक्त परिवार आहे. शांतिगिरी महाराज हे मूळचे नाशिक जिल्ह्यातील लाखलगाव येथील आहेत. ते वेरूळ येथील जनार्दन स्वामींच्या मठात दाखल झाले. येथेच त्यांनी विज्ञान शाखेतून पदवी घेतली. त्यानंतर ते मठाधिपती झाले. शांतिगिरी महाराजांना कोणत्याही राजकीय पक्षानं जवळ न केल्यानं आता ते अपक्ष म्हणून लढणार आहेत. नेमके कोण आहेत हे शांतिगिरी महाराज, पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. जनार्दन स्वामी यांचे उत्तराधिकारी, लाखोंच्या संख्येनं भक्त परिवार, भजन प्रवचन अनुष्ठान सत्संगच्या माध्यमातून धार्मिक कार्यात पुढाकार, देशभरात 115 आश्रम, 7 गुरुकुल, अनुष्ठानच्या माध्यमातून व्यसनमुक्तीसाठी कार्य, तब्बल 12 वर्षे मौन पाळल्यानं मौनगिरी महाराज अशी ओळख. नाशिकमधून अपक्ष उमेदवार म्हणून अर्ज दाखल केलेल्या शांतिगिरी महाराजांची संपत्ती आहे तरी किती, एक नजर टाकूयात ग्राफिकच्या माध्यमातून. तब्बल 39 कोटींची मालमत्ता, राज्यातील विविध भागात जमीन, भूखंड व अन्य स्थावर मालमत्ता. जमीन, भूखंड आणि तत्सम मालमत्तेचे आजचे बाजारमूल्य 38 कोटी 81 लाखांच्या घरात, 1,62,000 आसपास वार्षिक उत्पन्न, 71,68,000 रुपयांची जंगम मालमत्ता. सफारी, टाटा टेम्पो, मालवाहू, हायवा डंपर, TUV, Tata 407, शालेय वाहतूक करणाऱ्या बस अशी तब्बल 67 लाख रुपयांची 9 वाहनं.
शांतिगिरी महाराजांनी सुरुवातीला भारतीय जनता पक्षाकडे उमेदवारीसाठी प्रयत्न केले होते, मात्र त्यात त्यांना यश आलं नाही. त्यानंतर त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली होती. त्याआधी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची भेट घेण्याचा देखील त्यांनी प्रयत्न केला होता. कोणत्याच राजकीय पक्षाकडून योग्य प्रतिसाद मिळत नसल्यानं अखेर त्यांनी अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक रिंगणात उतरण्याचा निर्णय घेतला. शांतिगिरी महाराज निवडणूक रिंगणात उतरल्यानं आता नाशिक लोकसभा निवडणुकीत अधिकच रंगत येणार आहे. अर्ज भरण्याच्या पहिल्याच दिवशी शिवसेनेचे विद्यमान खासदार हेमंत गोडसे यांच्यासह राष्ट्रवादीचे दिलीप खैरे, वंचितचे उमेदवार करण गायकर, माजी महापौर दशरथ पाटील, शांतिगिरी महाराज, सिद्धेश्वरानंद सरस्वती, स्वामी सोमेश्वरानंद सरस्वती, पराग वाजे यांच्यासह एकूण 47 जणांनी अर्ज घेतले. मात्र या जागेवर आपला दावा सांगणाऱ्या भाजपकडून कुणीही उमेदवारी अर्ज नेला नसल्यानं चर्चेला उधाण आलंय. एकूणच काय तर नाशिकच्या जागेवर राष्ट्रवादी अजित पवार गटाचा दावा कायम असून शिवसेना शिंदे गट देखील ही जागा सोडण्यास तयार नाहीये. त्यामुळे महायुतीचा उमेदवार कोण हे अजूनही निश्चित झालं नसताना लढा राष्ट्रहिताचा, संकल्प शुद्ध राजकारणाचा हे ब्रीद वाक्य घेऊन नाशिक लोकसभा मतदारसंघ पिंजून काढण्यास सुरुवात केलेल्या शांतिगिरी महाराजांची भूमिका निर्णायक ठरणार हे नक्की. पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड sarkarnama.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.